चांदवडला कौटुंबिक कलहातून ग्रामपंचायत कर्मचाऱ्याची मुलगा मुलीला सोबत घेऊन आत्महत्या, आई-वडील अटकेत, परिसरातून होते हळहळ व्यक्त. चांदवड तालुक्यातील दिघवद ग्रामपंचायतीचे कर्मचारी दौलत रामभाऊ हिरे यांनी आईवडिलांशी झालेल्या कौटुंबिक कलहातून मुलगी प्रज्ञा नऊ वर्ष, मुलगा प्रज्वल पाच वर्ष या दोघांना काखेत घेऊन शेताजवळील विहिरीत उडी मारून आत्महत्या केल्याने तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. दौलत हा सर्वांशी सहानुभूतीने व प्रेमाने वागणारा ग्रामपंचायत कर्मचारी होता. त्याच्या या आत्महत्येने परिसरातून दुःख व्यक्त होत आहे. ग्रामस्थ हळहळ व्यक्त करत आहे. या घटनेबाबत दौलतची पत्नी सोनाली दौलत हिरे यांनी चांदवड पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की, रामभाऊ हिरे व मीना हिरे हे मुलगा दौलत यास घरातील कामांवरून नेहमी त्रास देत होते. अपमानास्पद वागणूक देत होते. मानसिक छळही करीत होते. आईवडिलांच्या मानसिक छळास कंटाळून आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी शेतातील विहिरीत मुलगी व मुलगा यांना काखेत घेऊन उडी मारून आत्महत्या केली आहे. सदरच्या फिर्यादीवरून दौलतचे आई-वडील यांना चांदवड पोलिसांनी अटक केली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक नऱ्हे करीत आहेत. दौलत पत्नी सोनालीचा आधारच घेऊन गेला, कुटुंबच झाले उद्ध्वस्त. दौलतची पत्नी, आई, वडील व दोन्ही मुलांसमवेत हे कुटुंब दिघवद शिवारात राहत होते. ग्रामपंचायतीत काम करून दौलत शेती व्यवसाय करत होता. स्वतः पत्नी शेती करण्यासाठी देखील दौलतला सतत मदत करायची. कुटुंब म्हटले की थोडीफार भांडणतंटा होतच असतो, यात नवल नाही. परंतु आज नेमके असे काय झाले की दौलत थेट आत्महत्येस प्रवृत्त झाला बरं? आत्महत्या करताना तो एकटा न जाता आपल्या नऊ व पाच वर्षाच्या मुलांनाही सोबत काखेत धरूनच घेऊन गेला. याबाबत मोठे आश्चर्य व्यक्त होत आहे. दौलतच्या या टोकाच्या निर्णयाने हिरे कुटुंब उद्ध्वस्त झाले आहे. दौलत गेला, मुलगी गेली, मुलगा गेला, तर इकडे आईवडिलांना देखील पोलिसांनी या प्रकरणात अटक केली आहे. दौलतने स्वतःचे आयुष्य संपविताना मुलगी प्रज्ञा व मुलगा प्रज्वल या दोघांचे देखील खूनच केले आहे. त्या संदर्भाने मयत दौलतवर देखील खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. काका मला संविधानाचे पुस्तक आणा. दौलतची मुलगी ही शाळेतही हुशार होती. तिचे काका मनोज हे मुंबईला कार्यक्रमासाठी गेले होते. फोनवरून बोलताना प्रज्ञाने काकांना सांगितले होते की, काका येताना मला मुंबईवरून माझ्यासाठी संविधान हे पुस्तक घेऊन या. त्यानुसार काकाने देखील पुतणीच्या हट्टापायी संविधान पुस्तक आणले. पण हे संविधान वाचण्यासाठी पुतणी जिवंत नसल्याचे पाहूनच काकाने हंबरडा फोडला होता.